निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज हे तरुणांनी बरोबर राहिली आहे पहिल्या फक्त एका सांगायचं दर्शन सुद्धा तरुण आहे आणि वर्षान वर्ष तरुणा दर्शनी खाली ठेवायचा तो विरोधात येईल त्याचा कार्यक्रम करायचा आणि लोकांच्या मध्ये एक प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करू लोक आपल्या पायावर राहिले पाहिजे अशा प्रश्न अनेक वर्षांचा आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण उमेदवारी दिली एक सामान्य उमेद सामान्य आपला कार्यकर्ता म्हणून आपल्यासाठी आवडते धगा धरा आम्हाला आपण त्या ठिकाणी सर्वांनी पाठबळ दिलं आणि एक सामान्य कार्यकर्त्याकडून ज्यावेळी आपल्या प्रस्तावित फारसाचा पराभव झाला त्यांचा दुखीप्रचार झाला ते दुःख पचवता येत नाही असं दिसलेलं त्याच्या मनामध्ये तर म्हणजे लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल आपण मान्यच केला पाहिजे तुम्हाला लोकशाही मान्य नव्हती इतक्या वर्षी तुम्हाला फक्त खोटशाही मान्य होती आणि म्हणून त्याचा परिणाम काय काय घटनेच्या निमित्तानं लोकांना पाहायला मिळाला त्याला लोकशाहीतून झालेला पराभव तुम्हाला स्पष्ट बसून देत नाही आणि त्यामुळे आज मी म्हटल्याप्रमाणे लोकशाहीचे भाषे लोकशाहीची कृती आपण अवलंबायला सुरुवात केली आहे काही दिवसांपूर्वी कीर्तन जाण्याच्यावर हल्ले झाले वारकरी संप्रदायावर त्या ठिकाणी हल्ले करण्याचा प्रयत्न केला आणि मग दहशत निर्माण करण्याचा तुम्ही प्रयत्न करत होता त्यातून आमच्या आमचे अमोल हल्ला केला म्हणजे असे किती हल्ले कीर्तनकार त्याच ताकीनं या तालुक्यातली जनता की तुमच्या विरोधामध्ये उभी राहिले राहिली राहणार नाही असं मला त्याला प्रत्येक घडता त्या तालुक्यामध्ये आहे आणि आमचा स्वाभिमानी युवक गुंडगिरी दहशतवादी दहशतवाच्या विरोधात आता उभा राहिलेला आहे आणि केवळ फक्त उभा राहिला नाही तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकर आपल्या स्वतःला जोपवून दिलेला आहे मला कधी किती आश्चर्य वाटलं त्यामुळे काय करू शकणार आहे पण आपल्या सगळ्यांचे आमदार जरी तुम्ही जे ठरवले तर तालुक्याला भूपूर्ण भविष्य अशा प्रकारच्या विकासाचा मार्ग त्यांनी पुन्हा करून एक दिवस आपण जर जात की ते मला सांगत नाही की मला हे पाहिजे मला ते रस्ता पाहिजे तो भंडारा पाहिजे मालवेचा प्रश्न सुटला पाहिजे निळवंड्याच्या पाणी आता तालुक्यात आला आपण सगळ्यांना दुष्काळ भागातले लोक पिसले होते त्यांना काम करून दुष्काळ ठेवलं होतं आता आपण भाऊच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरामध्ये शेतामध्ये आपण पाणी आणले पाणी आणून दिले नाही हा तालुका दुष्काळमुक्त करण्याचा जो प्रयत्न आपण करण्याचा निर्धार केला होता निवडणुकीमध्ये तालुका दुष्काळ फक्त केले काळेगावच्या निमोनच्या लोकांनी पुढे पाणी राहायचं राहिलं का पण जायचं इतक्या दिवस फक्त तालुक्याच्या दुष्काळाच्या बैठका आणि सांगायचे आमच्या तालुक्याच्या दुष्काळाचा माणूस काय दुष्काळ पाण्याचा पत्ता नाही लोक पाण्यापासून मरून गेले वंचित राहिले तर आमच्या अमोल भाऊने टॅक्कर लावला पुढे माफिया सांभाळला आज प्रत्येक तालुक्याच्या गावामध्ये पाणी द्यायचं काम त्यांनी केलं नळाद्वारे केलं असेल पाटाद्वारे केलं असेल हे आपल्या तालुक्याचं परिवर्तन आहे आणि म्हणून अशा या घटल्या निमित्तानं मला वाटतं की हल्ल्याच्या निमित्तानं आज तालुका पुन्हा मला तुमच्या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर एक माझा स्वतःचाही विरुप वाटतो आपण मेलेले ऐकूर लगेच छत्रपती शिवाजी महाराज की भवानी राजा राजा भवाडीचा या तालुक्याचा हिंदुत्वाचा विचार संपला नाही मला करा सांगितलं पाहिजे महायुतीचा कार्यकर्त्याचा का स्वस्त बसणार नाही या तुमच्या या प्रवृत्तीमुळे तालुक्यातल्या जनतेला तुम्हाला घरी बसवलं आता काय त्या घटनेच्या नंतर लोकांच्या मनातून सुद्धा तुम्ही उतरलेला आहात ही झाली तुम्हाला घडली पाहिजे ही काय घटना अचानक घडली नाहीये याच्यामुळे खरा सूत्रधार कोण मानवाचा

दुसरीकडे त्या आरोपी सोशल मीडियावर त्यांचे अकाउंट डिलीट होत आहे म्हणजे किती सुनिधी झाकत होता आमच्या अमोल परंतु आपल्या सगळ्या जनतेच्या ताकदीनं प्रेमानं आमच्या अमोल भाऊजार बाका सुद्धा त्या केस सुद्धा वादळा झाला नाही मला वाटतं फायदे आम्ही तर बोलणार नाही पण या निमित्तानं एकच मालिका सांगणार नाही हे पारदर्शी आज सगळ्या प्रकारचे तप भाषण किती आपण करू आता तुम्ही सज्ज झाले पाहिजे कार्यकर्ते दांदळपाळा हल्ला झाला तालुक्यातल्या आमदार पदाला फोन आता या हल्ल्याचा जर निषेध करत असेल केवळ गोष्ट देऊन चालणार नाही केवळ त्या ठिकाणी धिक्कार करून चालणार नाही येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शत प्रतिशतला पाहिजे झेंडा फडकला पाहिजे असं काम तुम्ही कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे करणार का आहे आपल्या एवढं सांगतो आम्ही जसं आम म्हणलं आम्ही आमचा संयम सोडला नाही परंतु कशी जर मिळाली जस तस उत्तर तरी सुद्धा ताकद आमच्यात आहे माझी कार्यकर्त्या निमित्ताने विनंती आहे की फार उत्साही भरा काही वेगळ्या काही करू नका संजय म्हणजे जनतेला जर कळालं याचं खरं सुद्धा कोण आमचा एका गावाचा सरपंच त्यांचा जो कार्यकर्ता आहे तो त्याची आता व्हायरल व्हायरल झाली त्यामुळे वापरला एकाकडे सांगायचं संघंदर शांत आहे संयमी आहे ते फक्त वरवरचं दुपण हे वरवरचं फक्त एक वातावरण आहे एका वर्षाने साहेब त्यांनी भांडण करण्यासाठी अमृत सेना काढली आता या विचारा त्यांचा खरं सुरू पालुपाला काढलेला आहे तुम्ही संघमळे काय चिंता करू नका संघमळे दहशत निर्माण करण्यासाठी आलो नाहीये संघमळे गुन्हे निर्माण करण्यासाठी आलो नाहीये संघमळे तर प्रत्येक त्या प्रत्येक घरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे तालुक्याचं परिवर्तन झालं पाहिजे तालुका झाला पाहिजे तालुक्यामध्ये रोजगाराच्या नवीन संधी निर्माण झाल्या पाहिजे यासाठी आपण आम्हाला शब्द आणि म्हणून आता ही शेवटची अस्तित्वाची लढाई या मंडळची सुरू आहे आणि अस्तित्व फक्त आम्ही दहशतवादी मुद्दा निर्माण करू शकतो अशा प्रकारचा त्याचा प्रयत्न आहे

एका बाजूला दर्शन आपल्याला मोडायचा आहे दुसऱ्या बाजूला तालुक्यामध्ये विकासाचं एक नवं पर्व आपण सुरू केलंय त्याला अधिक त्याला उभारी द्यायची आहे आणि त्यासाठी आपल्या जनता जन्म विनंती की आपण शांततेचा मार्गदर्शिका काहीच आदेश घेऊ नका आमची व्यापारी बंधूंना विनंती आहे काय तुम्ही दहा सदस्याला घाबरू नका तुमचा अमोल भाऊ भक्कम आहे तुम्ही तुम्हाला नोकरी द्यायला अमोल भाऊ मागे

साठी त्या ठिकाणी भक्कमपणे त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे दिल्या होत्या प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या महायुती कार्यकर्ते तगड्या जोडा आहे बर बोललाय धमक्या झाली पाहिजे त्यांच्यात सुद्धा कारवाई झाली पाहिजे ही आमच्या निमित्ताने सगळ्या कार्यकर्त्यांच भरभरून कौतुक करतोय का आपल्या गाड्या ठेवा लागलं नाही आपल्या झाल्या हल्ल्याचा करण्यासाठी कुठे कामगार आणावं लागले नाही कुठं कारखाना पण ठेवावा लागला नाही कुठं दूध संघर्ष ठेवा लागलं नाही कुठं शाळा कॉलेज पण ठेवायला लागले नाही रोजानं माणसं आणावं लागले नाही हे आम्हाला भौतिक प्रेम केले प्रेम तालुक्याच्या प्रत्येक परिवर्तनाची नाती ठरणार आहे त्याचे तुम्ही साक्षीदार आहात त्याचे तुम्ही हाताल आहात त्या ठिकाणी जाणीव ठेवून आपण काम करूया पुन्हा एकदा घटनेतला निषेध करत आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो जय हिंद